गुढीपाडव्याला आपण कडुनिंबाची पानं वापरत असतो, पण फक्त या दिवसापुरती न वापरता ती आपण जर संपूर्ण ऋतूमध्ये वापरली तर या वसंत ऋतूमध्ये होणारे वेगवेगळे आजार आपण टाळू शकतो. त्यामुळे कडुनिंबाची ही जी कोवळी पानं येतात ती पानं घ्यावी, त्याचा लगदा करावा, ती ठेचावीत किंवा मिक्सरमधनं त्याची चटणी करू शकतो. त्यामध्ये थोडीशी सुंठ पावडर आणि मध मिक्स करावं आणि ही जी चटणी आहे ती सकाळी उपाशीपोटी अर्धा चमचा घ्यावी. त्यामुळे अनेक कफाचे आजार आपल्याला टाळता येतात. त्याच पद्धतीने या कडुनिंबाच्या पानांपासून बनलेला जो काढा आहे आपण जर अंघोळीच्या पाण्यामध्ये वापरली तर त्यामुळेही त्वचेचे जे वेगवेगळे आजार या ऋतूमध्ये भेडसावतात ते आपण टाळू शकतो. तसंच कडुनिंबाच्या पानांची जी पावडर मिळते ती पावडर चेहऱ्याला लेप करण्यासाठी किंवा संपूर्ण अंगाला जर रगडण्यासाठी आपण उटणं म्हणून वापरली तर त्यामुळे देखील या ऋतूमध्ये होणारे जे वेगवेगळे त्वचेचे आजार आहे म्हणजे फंगल इन्फेक्शन असतील, त्वचा इरिटेट होते, घाम आल्यामुळे त्वचेला दुर्गंधी येते, हे सगळे जे त्रास आहेत ते आपण सहजरित्या टाळू शकतो. त्यामुळे या कडुनिंबाचा वापर या ऋतूमध्ये जरूर करा. निरोगी राहा, आयुर्वेद अंगीकारा. नमस्कार.